मालिकेत बालकलाकारांसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे आमच्याकडे जी मुलं काम करतात ती अत्यंत गोड आहेत खूप छान मुलं आहेत आणि अर्थातच प्रत्येकाचं हे पहिलंच का काम आहे असं नाही मी म्हणणार याआधी त्यांनी जी कामं केलेली आहेत त्यानंतर आत्ता ते काहीतरी नवीन शिकू पाहत आहेत काहीतरी नवीन करू पाहत आहेत अत्यंत सुस्वभावी मुलं आहेत लागवी आहेत छान खेळतात असं टिपिकल शहरातल्या मुलांसारखं केवळ मोबाईलमध्ये घुसून पडली आहेत वगैरे असं नाही आहेत त्यांच्याकडनंही आम्हाला अनंत गोष्टी शिकायला मिळतात खूप स्वाभाविक प्रश्न त्यांना पडत असतात इथे वावरत वावरताना कधी त्यांच्यामुळे आम्हाला कंटाळा येत नाही त्रासदायक होत नाही ते आम्हाला नेहमी असं जागं ठेवतात तर अत्यंत गोड मुलं आहेत आणि अशा चांगल्या वातावरणात चांगल्या छोट्या छोट्या मुलांबरोबर काम करणं यासाठी खरंच एक चांगलं प्रोडक्शन हाऊस आणि चांगली माणसं सोबतच लागतात तर तितकंच काळजी घेणारं प्रोडक्शन हाऊस आहे तितकीच काळजी घेणारी माणसं आहेत आणि तशीच गोड मुलं सुद्धा आहेत त्यामुळे खूप मजा येते वैयक्तिक आयुष्यात वारी आणि तुझं काही कनेक्शन आहे का आणि वारी म्हणजे तुझ्यासाठी नक्की का मी कधीही वारीला गेले नाही पण मला म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या सर्वांना विठ्ठलाबद्दल या दैवताबद्दल काही ना काहीतरी वाटत असतं मनामध्ये विठ्ठल असतो प्रत्येक आषाढीला आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा आपण तो कोणासाठी करतोय कशासाठी करतो आहे आसपास एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण असतं कीर्तनं होत असतात प्रवचनं होत असतात अनंत पद्धतीचे बोध घेतले जातात तितकंच आपलं वाङ्मय पण इतकं समृद्ध आहे विठ्ठलासंदर्भात इतक्या गोष्टी लिहिल्या गेल्या आहेत मांडल्या गेल्या आहेत बोलल्या गेलेल्या आहेत त्यामुळे नकळत आपल्या मनावरती त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होतच असतो पण मी दिबा बोकाशींचं पालखी जेव्हा वाचलं होतं तेव्हा मला Uh, या पालखीबद्दल विठ्ठलाबद्दल भयंकर आकर्षण निर्माण झालेलं होतं अशा अनंत कलाकृती आपल्या आसपास आहेत चित्रांचं पुस्तक आहे देवबाबलीसारखं नाटक आहे इतक्या चांगल्या कलाकृती निर्माण झालेल्या आहेत त्या सगळ्याचा माझ्या मनावरती एक वेगळा परिणाम झालेला आहे तुकाराम चित्रपट मला लहानपणापासून प्रचंड आवडतो त्यामुळे ह्या ह्या सगळ्या वारीला जाणाऱ्या लोकांबद्दल मला अत्यंत प्रेम आहे त्यांच्या प्रत्येकाच्या पाया पडावंसं असं वाटतं आणि कधीतरी एकदा वारीला जावंसं वाटतं आणि पंढरपूरला जावंसं खलनायिका असं प्रेक्षकांचं भरभरून बुर प्रेम तुला मिळत आहे तर कसं वाटतंय मी खूप लकी आहे असं मी स्वतःला मानते कारण नायिका म्हणून जसं मला लोकांनी स्वीकारलं तसंच आज खलनायिका म्हणून सुद्धा स्वीकारतायत पुरेसं वाईट बोलत आहेत माझ्याबद्दल हीच माझ्या कामाची पावती आहे असं मी मानते जे करेन ते गोड मानून घेऊ नका वाईट वाटलं तर त्याच्याबद्दल नक्की मेन्शन करा सांगा आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा निश्चित प्रयत्न करतो मालिकेत आता मोठा ट्विस्ट येणार आहे तर त्याबद्दल सांगा खलनायिकेला अडचणीत टाकणं आणि मग खलनायिकेनी नायिकेला अडचणीत टाकणं या गोष्टी वारंवार घडत असतात पुन्हा पुन्हा आणि ह्यातनच गोष्ट खुलत जाते तर पुन्हा आता जेव्हा केला काही अडचणी येणार आहेत काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत तर त्या चांगल्या गोष्टींनंतर वाईट गोष्टी नेहमीच येत असतात तर अशी खलनायिकेला आता अडचण येणार आहे त्यामुळे लोकांना कदाचित याची मजा येईल आणि आनंद होईल इंदूच्या इच्छा पूर्ण न होण्यासाठी आनंदीबाई आता काय काय अडथळे निर्माण करणार ते खरं सांगायचं तर मलाही माहिती नाही गोष्ट पुढे जाईल तशी ती प्रेक्षकांना बघायला मिळेल पण अर्थातच खूप वेस्टर्न टर्न्स आहेत आणि मला खात्री आहे की आमची इंदू इंद्रायणी ही अशा पद्धतीची नायिका आहे ती स्वतःचा शोध घेते आहे भक्तीचा शोध घेते आणि काहीतरी चांगलं शोधू आहे स्वतःसाठी समाजासाठी तर अर्थातच तिचा विजय होणार आहे पण ती कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरी जाते हे आता आपल्याला सगळ्यांना बघायचं आहे आणि तिचं यश इतकं सोपं नाही सगळ्या आपण नेहमी म्हणतो की की ताऊंडसुलाकडून निघाल्याशिवाय चांगलं चांगली गोष्ट मिळत नाही तर तसंच काहीचं इंदूचंही आहे आणि त्यामुळे आनंदी तिच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करायला असणं गरजेचं आहे